अलखैर नागरी सहकारी पतसंस्थेची 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा अंबाजोगाई येथील Doctor APJ Abdul Kalam function hall, Arish कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शेख उमर फारूक यांनी भूषविले. या सभेला पुरुष, महिला आणि तरुणांची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमात अंबा सहकारी साखर कारखाना वाघाळाचे अध्यक्ष रमेशराव अडसकर, प्रसिद्ध आर्किटेक्ट अर्शद शेख, जमियत ए उलेमाचे तालुका अध्यक्ष मौलाना अकबर इशाती, मराठवाड्यातील ऑल इंडिया उलेमा बोर्डचे अध्यक्ष नझीर अहमद तसेच माजी उपनगर अध्यक्ष शेख रहीम आणि खमरुद्दीन फारुकी सर यांसारख्या अनेक मान्यवर व्यक्तींनी हजेरी लावली. सभेमध्ये संस्थेचे अध्यक्ष शेख उमर फारूक यांनी संस्थेचा वार्षिक अहवाल सादर केला. त्यांनी सांगितले की अलखैर पतसंस्थेने 2024 ते 25 या आर्थिक वर्षात लक्षणीय प्रगती केली आहे. संस्थेची सदस्य संख्या 2721 वर पोहोचली असून संचालक मंडळात 9 सदस्य आहेत. संस्थेत 8 कायम आणि 6 तात्पुरते कर्मचारी कार्यरत आहेत. यावर्षीच्या ऑडिटमध्ये संस्थेला अ ग्रेड मिळाला आहे. आर्थिक अहवालानुसार संस्थेचे भाग भांडवल 1,37,42,188 रुपये असून राखीव निधी 13,18,140 रुपये आहे. एकूण ठेवी 6,57,95,617 रुपये 16 पैसे, तर एकूण कर्ज वितरण 5,57,82,960 रुपये झाले. 31 मार्च 2025 पर्यंतचा निव्वळ नफा 67,788 रुपये 26 पैसे असून संस्थेच्या ताळेबंदाची एकूण बेरीज 9,06,31,687 रुपये 40 पैसे आहे. संस्थेने RTGS, NEFT आणि IMPS सारख्या आधुनिक बँकिंग सुविधा तसेच कोअर बँकिंग सॉफ्टवेअर CBSद्वारे सर्व बँकिंग सेवा पुरवण्यास सुरुवात केली आहे. आगामी वर्षासाठी 80,52,000 रुपयेचा अंदाजित बजेट निश्चित करण्यात आला आहे. या वार्षिक सभेत शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी मान्यवरांनी संस्थेच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला. रमेश अडसकर यांनी संस्थेच्या कठोर परिश्रम आणि यशाची प्रशंसा केली आणि संस्थेला सामाजिक व शैक्षणिक विकासासाठी अधिक काम करण्याचा सल्ला दिला. शेख अर्शद यांनी सध्याच्या परिस्थितीवर सविस्तर चर्चा करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आणि प्रार्थना करून कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली.